नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेत मालगाडीवर चढून तरुणाचा मृत्यू, विद्युत तारेचा स्पर्श ठरला जीवघेणा. मिरज रेल्वे स्थानकावर घडलेल्या धक्कादायक घटनेत एका अज्ञात तरुणाने मालगाडीवर चढून उच्च दाबाच्या विद्युत तारेस स्पर्श केला आणि जागीच मृत्यू ओढवून घेतला. ही घटना मंगळवारी एकोणावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी प्लॅटफॉर्म क्रमांक चारवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार हा तरुण मिरज कोल्हापूर पॅसेंजरमधून उतरल्यावर थेट प्लॅटफॉर्मवरील थांबलेल्या मालगाडीवर चढला. गाडीच्या वर विद्युत वाहिनी असल्याचं दुर्लक्ष करून त्याने हात लावला असता विजेचा तीव्र धक्का बसून तो खाली कोसळला. घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचे संपूर्ण शरीर जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. मृत युवकाचं वय अंदाजे चाळीस वर्ष असून चेहऱ्यावर दाढी आहे. अद्याप त्याची ओळख पटलेली नाही. दरम्यान या प्रकरणी मिरज लोहमार्ग पोलीस अधिक तपास करीत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, मिरज. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पीरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.